केअर टेकर भाग अकरा. पाठीमागच्या भागामध्ये आपण बघितलेलं होतं की मीरा आरवसाठी लिंबू पाणी घेऊन गेलेली होती, पण ती अजूनही झोपेतच होती, म्हणून आरवने तिला पनिशमेंट दिलेली होती. तो तिला डायरेक्ट बाथरूममध्ये थंड पाण्याच्या शॉवरखाली घेऊन गेलेला होता. दोघेही पाण्याने ओले चिंब भिजलेले होते. चला तर मग आता आजच्या भागामध्ये काय होतं हे बघूया. आरव जिममध्ये गेलेला होता. तेच तिकडे मीरा बाथरूममध्ये जाऊन परत एकदा नीट अंघोळ करून बाहेर येते. आता आपल्या मीराने ब्ल्यू कलरची सिंपल साडी नेसलेली होती, त्यावरती सुद्धा स्लीवलेस ब्लाऊज घातलेले होते. मीराचे केस अजूनही ओलेच होते. तिने तिच्या केसांना टॉवेल गुंडाळलेला होता. मीरा आरशासमोर नीट उभी राहते आणि तिच्या केसांचा टॉवेल बाजूला करून तिचे केस नीट त्या टॉवेलने पुसू लागते. त्यानंतर ती कपाळावरती एक छोटीशी साडीला मॅचिंग होईल अशीच एक टिकली लावते. ओठांवरती थोडासा लिप बाम लावते आणि चेहऱ्यावरती फक्त एक साधी पावडर लावते. मीराला मेकअप करायला आवडत नव्हतं, पण तरीही आपल्या मीराचं सौंदर्य खूपच जास्त उठून दिसत होतं, कारण आपली मीरा दिसायलाच खूप छान होती, गोरी होती, त्यामुळे ती खूपच सुंदर दिसत होती. मीरा तिच्या केसांना पाठीमागे क्लचर लावते आणि रूमच्या बाहेर येते. ती रूमच्या बाहेर येऊन डायरेक्ट खाली जाते. रोज सकाळी उठल्यानंतर मीराला देवासमोर आरती लावायची सवय होती, देवपूजा करायची सवय होती. त्यामुळे इथे सुद्धा आंघोळ केल्याबरोबर ती देवघर कुठे आहे ते शोधू लागते. हॉलच्या एका बाजूला देवघर आहे असं तिला वाटत होतं, म्हणून मीरा त्या दिशेला जाते. समोर देवघर असल्यासारखंच दिसत होतं, त्यामुळे ती दरवाजा ओपन करते. आता मात्र तिला आतमध्ये एकही देव दिसत नव्हते. सगळं काही ते ओपनच होतं, ते सगळं रिकामं होतं. हे तर दिसताना देवघरच दिसत आहे, मग इथे एकसुद्धा देव कसा काय नाही? असं कसं होऊ शकतं? हा माणूस देवपूजासुद्धा करत नाही का? म्हणून या घरात एकसुद्धा देव नाहीत का? या घरामध्ये आल्यापासून मला कुठे देवाचे फोटोज, कुठल्या देवाची मूर्ती असं काहीच दिसलं नाही आणि देवघरामध्ये सुद्धा एकसुद्धा देव नाही. एवढं मोठं घर आहे, देवघरसुद्धा आहे, पण देवघर रिकामा नाही, हे अजिबात बरोबर नाही वाटत. मीरा नाराज होऊन परत आहे तसा दरवाजा नीट बंद करते आणि किचनमध्ये येते. आता मात्र ती कोणत्या देवासमोर हात जोडणार होती, त्यामुळे ती अशीच किचनमध्ये जाऊन हात जोडते, गणपतीचे स्तोत्र बोलते आणि तिचा पदर कमरेजवळ खेचून आता कामाला ती सुरुवात करू लागते.
तिला आरवसाठी प्रोटीन शेक बनवायचा होता, पण तो प्रोटीन शेक बरोबर आठ वाजता आरवला द्यायचा होता आणि आता फक्त पावणे सात झालेले होते. अजूनही बराच वेळ टाईम होता. तिलासुद्धा उठल्या उठल्या चहा लागत होता, त्यामुळे ती पटकन स्वतःसाठी गरमागरम फक्कड चहा बनवते. मीराकडे खूपच टाईम होता, कारण आरवमुळे ती साडेपाच वाजता उठलेली होती. पण ती आता काय करणार होती? ती पटकन स्वतःसाठी चहा बनवते आणि गरमागरम चहा पिऊ लागते. चहा पिल्यानंतर नाश्त्याची तयारी करावी असा विचार तिच्या मनामध्ये घोळत होता, पण नाश्ता काय करायचा होता हे तिला माहिती नव्हतं, कारण आरवलाच विचारून तिला नाश्ता करावा लागणार होता. त्यामुळे ती लगेचच आता नाश्तासुद्धा बनवू शकत नव्हती. म्हणून ती किचनमधून बाहेर येते आणि बाकीचं सगळं काही आवरू लागते. साधारणपणे पावणे आठ आता होत आलेले होते. त्यामुळे मीरा परत किचनमध्ये जाते आणि आरवसाठी प्रोटीन शेक बनवण्याची तयारी करू लागते. पण आत्तापर्यंत आपल्या मीराने कधीही प्रोटीन शेक बनवलेला नव्हता, त्यामुळे प्रोटीन शेक कसा बनवायचा असतो हेच आपल्या मीराला माहिती नव्हतं. त्यामुळे ती पटकन मोबाईल हातामध्ये घेते आणि यूट्यूबवरती सर्च करते. तिला बरेच काही व्हिडिओ दिसू लागतात. त्यातलाच मीरा एक व्हिडिओ ओपन करते आणि त्या व्हिडिओमध्ये सांगतात तसं ती प्रोटीन शेक बनवायला सुरुवात करते. ती दोन कप दूध घेते, त्यामध्ये दोन केळे नीट सोलून टाकते, त्यामध्ये दोन चमचे मध, दोन चमचे प्रोटीन पावडर हे सगळं काही टाकून मिक्सरला फिरवून घेते आणि प्रोटीन शेक तयार झाल्यानंतर ती एका मोठ्या अशा ग्लासमध्ये तो प्रोटीन शेक ओतते आणि तो ग्लास ट्रेमध्ये ठेवून ती आता आरवच्या जिमकडे जायला वळते. आज आपल्या मीराने बरोबर टायमिंग पाळलेलं होतं. ती जिममध्ये जाते. समोर बघते तर आरव जिममध्ये एक्सरसाइज करत होता. त्याच्या दोन्ही हातामध्ये मोठे डंबेल दिसत होते. तो पूर्ण एकाग्र होऊन त्याचा एक्सरसाइज करत होता. तो शर्टलेस होता. तो पूर्ण घामाने ओला चिंब झालेला होता. आरवला असं बघून मीरा काही क्षण त्याच्याकडे बघतच राहते, कारण त्याच्या या वागण्यातून तो त्याच्या कामाच्या बाबतीत, वेळेच्या बाबतीत किती तत्पर आहे हे स्पष्टपणे दिसून येत होतं. मीरा आतमध्ये एंटर होते. मीरा तिथे आलेली होती याची चाहूल खरं तर आरवला लागलेली होती, पण तो मात्र अजिबात थांबत नाही, कारण अजूनही त्याचा एक्सरसाइज कंप्लीट झालेला नव्हता. आरवचा होईपर्यंत मीरा तशीच तिथेच पाच मिनिटे उभी होती. तेच तिकडे आरव पाच ते दहा मिनिटांनी त्याच्या दोन्ही हातातील डंबेल खाली ठेवतो आणि बाजूला त्याने ठेवलेला टॉवेल तो हातामध्ये घेतो आणि त्याचा चेहरा, त्याची छाती, त्याचे दोन्ही हात, पाठ सगळं काही त्या टॉवेलने पुसतच तो मीराच्या समोर उभा राहतो आणि त्या ट्रेमधला तो ग्लास हातामध्ये उचलतो. मीरा मात्र तिथेच उभी होती, कारण आरवने अजूनही तिला जा म्हणून सांगितलेलं नव्हतं. इकडे आरव प्रोटीन शेक तोंडाला लावतो.
मीरा मात्र त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघत होती, कारण तिने पहिल्यांदाच प्रोटीन शेक बनवलेला होता आणि तो कसा झालेला आहे हे तिला समजत नव्हतं. पण त्याच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन ना चांगले ना वाईट, नॉर्मल एक्सप्रेशन तिला आरवच्या चेहऱ्यावरती दिसत होते. आरव एका झटक्यात तो प्रोटीन शेक संपवतो आणि तो ग्लास परत त्या ट्रेवरती ठेवतो. मला ऑफिसला लवकर जायचं आहे, त्यामुळे नाश्ता लवकर तयार ठेव आणि माझे कपडे, माझे सगळे काही सामान हे सुद्धा मला पटकन तयार हवं आहे जिथल्या तिथं. आरव बोलतो आणि पटकन बाहेर जाऊ लागतो. तेवढ्यात मीरा आरवला अडवत बोलते, सर ते नाश्त्यामध्ये काय बनवू मी? काहीही बनव. आरव इतकंच बोलतो आणि पुढे निघून जातो. तेच मीराला बोलायचा त्याने चान्सच दिलेला नव्हता. आरवचं हे वागणं बघून मीरा मनाशीच बोलते, यार हा माणूस असा का वागतोय? काल तर बोलला होता नाश्त्यामध्ये मला जे काही आवडेल तेच करायचं, मी जे काही सांगेन तेच बनवायचं, नाश्ता बनवण्याच्या आधी मला विचारायचं, म्हणून मी इतकं उशीर याची वाट बघत बसले ना. पण आता हा बोलतोय तुला जे आवडेल ते कर, आणि मला जे आवडेल ते केलं तर त्याला ते आवडत नाही. मग कालच्यासारखी मापं काढत बसणार, मग मलाच बोलणार हे तूच खायचंस, हे असं शिल्लक ठेवायचं नाही. देवा, कसल्या माणसाला तू जन्माला घातलेला आहेस रे. मीरा विचार करत तिथून बाहेर पडते, कारण तिला लगेचच नाश्ता बनवायचा होता. ती किचनमध्ये येते. आता काय बनवू हा विचार तिच्या मनामध्ये सुरू होता. काय करू, शिरा, उपीट, शेवया, पोहे असलं खाईल का तो? काय माहिती जिम लावलेली आहे, असलं काही खातोय की नाही. परत म्हटला तर पौष्टिक नाही केलं, त्यापेक्षा पौष्टिकच काहीतरी बनवते. मीरा विचार करते आणि पटकन कामाला लागते. आज ती मुगाचे पराठे बनवणार होती आणि पुदिन्याचं हलकंसं ताक बनवणार होती, जे खूपच पौष्टिक होतं. मीरा पटकन मूगडाळ पाण्यामध्ये थोडीशी भिजत घालते. तोपर्यंत दुसऱ्या बाजूला ती पुदिन्याच्या ताकाची तयारी करू लागते. ती फ्रीजमधून दह्याचं एक छोटंसं पॉकेट बाहेर काढते. ती पटकन ते पॉकेट बाहेर काढून दही आणि पाणी थोडंसं एकत्र मिश्रण करते आणि ते मिक्सरला लावते. त्याचं आता ताक तयार झालेलं होतं. ताकामध्ये ती भाजलेले जिरे, वरून बारीक चिरलेली पुदिन्याची पाने, थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं चवीला असावं म्हणून मीठ टाकते आणि सगळं काही एकजीव करून ती बाजूला ठेवते. अजूनही थोडा वेळ डाळ भिजायचीच होती आणि आरवचे सुद्धा अजून आवरायचंच होतं. तो आवरेपर्यंत ब्रेकफास्ट थंड व्हायला नको म्हणून आरवचं सगळं काही सामान काढण्यासाठी ती पटकन परत त्याच्या रूममध्ये जाते. इकडे आरव अंघोळीसाठी बाथरूममध्ये गेलेलाच होता. हे बघून मीरा पटकन त्याचे कपडे, ब्लेझर, रुमाल, वॉच, पॉकेट, त्याची ऑफिसची बॅग सगळं काही बेडवरती ठेवते आणि परत पटापट आरव बाथरूममधून बाहेर येण्याअगोदरच सगळे काही रूम आवरून घेते, कारण तिला आरवच्या समोर जास्त उशीर थांबायचं नव्हतं. ती तिचे हात पटापट चालवत होती. काही वेळातच ती तिचं काम आवरून पटकन आरवच्या रूममधून सुद्धा बाहेर पडते.
तोपर्यंत इकडे थोडीफार मुगाची डाळ भिजलेलीसुद्धा होती. त्यामुळे ती पटकन पाण्यातून ती मुगाची डाळ बाहेर काढते आणि मिक्सरमध्ये घालून थोडं थोडं पाणी ओतून ते बारीक करू लागते. अगदी बारीक नव्हे, किंचितसं खरडसर पोतासहित. त्यात तिने पालक, गाजर, मसाले, आलं मिरची, मीठ हे सगळं काही टाकलेलं होतं. हे मिश्रण गव्हाच्या पिठात मिसळून एक मऊसर पण घट्ट पीठ तिने छान मळून घेतलेलं होतं. हळूहळू त्या पिठाचे छोटे गोळे करून ते गरम तव्यावर पराठे भाजलेले होते. प्रत्येकावर थोडं तूप फिरवत, पण अतिशय माफक. पराठ्यांवर फुललेला तो सुवास घरभर अगदी पसरलेला होता. इकडे मीराचं लक्ष पायऱ्यांवरून खाली उतरणाऱ्या आरवकडे जातं. मीराने जो काही आरवसाठी ड्रेस काढून ठेवलेला होता तो आरवने घातलाच नव्हता. दुसराच ड्रेस त्याने घातलेला होता. हे बघून मीरा स्वतःच्या मनाशीच बोलते, हा माणूस मुद्दाम मला त्रास देतोय का? स्वतःच बोलतो माझं सगळं काही सामान बेडवरती ठेवायचं, ठेवलं तरी त्याला ते घालायचं नसतं, जेवण कली केलं तरी ते खायचं नसतं, म्हणजे फक्त मला त्रास द्यायचा हाच याचा हेतू आहे का? जाऊ दे, याच्या शिव्या खाण्यापेक्षा याचं काम केलेलं बरं. मीरा स्वतःच्या मनाशी बडबड करत होती. तेच आरव मोबाईलमध्ये बघतच पटकन डायनिंग टेबलजवळ येऊन त्याच्या चेअरवरती बसलेला होता. त्याला आलेलं बघून मीरा पटकन गरमागरम पराठे, बाजूलाच लोणी आणि ते पुदिन्याचे ताक हे सगळं काही घेऊन आरवच्या समोर ठेवते. आरव प्रश्नार्थक नजरेने एकदा ताटाकडे बघत होता आणि एकदा मीराकडे बघत होता. हा नवीनच ब्रेकफास्ट त्याने बघितलेला होता. हे नक्की काय आहे हे सुद्धा त्याला माहिती नव्हतं, पण त्या सगळ्या गोष्टींचा मात्र वास खूपच छान सगळीकडे दरवळत होता. आरव त्या ताटाकडे बघतच बोलतो, what is this? Aarav मीराकडे बघ न बघताच बोलतो, कारण त्याचं लक्ष अजूनही मोबाईलमध्येच होतं. हे हे मुगाचे पराठे आहेत, पौष्टिक असतात ना हे, आणि हे पुदिन्याचं ताक आहे, हे सुद्धा पौष्टिकच आहे. बाकीचा काही नाश्ता करायचा तर तुम्हाला तो आवडेल की नाही मला माहिती नव्हतं. तुम्ही जिम करता, मग म्हटलं पौष्टिक पौष्टिकच तुम्हाला काहीतरी लागत असेल म्हणून मी हेच बनवलं. मीराचं बोलणं ऐकून आता मात्र मोबाईलच्या स्क्रीनवरती आरवचे बोट फिरत होते ते मात्र एका ठिकाणी थांबते, कारण तो मीरा जे काही बोलली त्या गोष्टीचा विचार करत होता. खरं तर आत्तापर्यंत तो एकटा राहत होता. आत्तापर्यंत तो डेली जिमसुद्धा करत होता, पण त्याने कधी स्वतःच्या खाण्यापिण्याकडे एवढं लक्ष दिलेलं नव्हतं, कारण पौष्टिक काय नाही हे सुद्धा त्याने बघितलेलं नव्हतं. जे मिळेल ते तो खात होता, कारण असं प्रेमाने मनापासून कोणीतरी बनवून आणणारं त्याच्यासाठी नव्हतंच. तो जिम करतो, मग त्याला नक्कीच पौष्टिक ब्रेकफास्ट लागत असेल म्हणून तिने हे केलं. हा शब्द त्याच्या कानामध्ये घुटमळत होता. यामध्ये मनापासून तिने केलेला हा ब्रेकफास्ट, तिची काळजी, ती किती खोलवर विचार करते हे सगळं काही स्पष्टपणे दिसून येत होतं.
पण आरवच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन मात्र चेंज झालेले नव्हते. मनात विचार जरी त्याच्या घोळत असला तरीही तो त्याच्या चेहऱ्यावरती अजिबात त्याचे नक्की काय विचार सुरू आहेत हे अजिबात दाखवूनसुद्धा देत नव्हता. त्याचा चेहरा अगदी शांत आणि नॉर्मल दिसत होता. तो काहीच न बोलता मोबाईलमध्ये बघतो आणि खायला सुरुवात करतो. तो एक घास खातो. तिकडे मात्र मीरा त्याला आवडेल की नाही या गोष्टीचा विचार करत होती. कालच्यासारखं हे तूच खा असं तरी बोलणार नाही ना, म्हणून ती त्याच्याकडे बघत होती. पण इकडे मात्र आरव तसं काहीही बोललेला नव्हता. तो मोबाईलमध्ये बघतच खातच होता. तेच आरवच्या ताटातील पराठा संपत आलेला होता, म्हणून मीरा पटकन किचनमध्ये जाते आणि गरमागरम दोन पराठे बनवून परत आरवच्या समोर येते आणि त्याला ते वाढते. आरवने तब्बल चार ते पाच गरमागरम पराठे खाल्लेले होते. कितीतरी दिवसातून गरमागरम जेवण मिळतंय, गरमागरम ब्रेकफास्ट मिळतोय असं त्याला झालेलं होतं आणि ते सुद्धा अगदी टायमिंगवरती. हो, तो होता एवढा मोठा घरामध्ये राहणारा, एवढा मोठा बिझनेसमॅन, श्रीमंत, एवढा मोठा बिल्डर, पण तरीही माणसाकडे जरी पैसा असला तरीही माणूस कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये नक्कीच सुखी नसतो. तसंच आपल्या आरवच्या आयुष्यामध्ये सुद्धा होतं. पैशाच्या बाजूने जरी तो सुखी असला तरीही तो खाण्यापिण्याच्या बाबतीत सुखी नव्हता. वेळेवरती सगळ्या काही गोष्टी त्याला मिळत नव्हत्या. असं म्हणतात ना, माणसाकडे चार पैसे नसले तरीही चालतील, पण तो खाण्यापिण्याच्या बाबतीत सुखी पाहिजे. पण आरवच्या बाबतीत तसं नव्हतं. तो कामाच्या गडबडीमध्ये सुद्धा या सगळ्या काही गोष्टीकडे लक्ष देत नव्हता. भूक लागली तर काहीतरी ऑर्डर करायचं किंवा बाहेर जाऊन काहीतरी खायचं किंवा किचनमध्ये जाऊन साधंसुधं जे काही स्वतःला बनवता येईल ते करून खायचं, हेच त्याचं कायमचं रुटीन असायचं. आरव आहे ते सगळं काही संपवतो आणि तसाच हात धुवून त्याची बॅग उचलतो आणि बाहेर निघून जातो. काय माणूस आहे हा, एवढा पटापट खाल्लं पण तू खाणार आहे का हे सुद्धा मला साधं विचारलं नाही. तू कधी ब्रेकफास्ट करणार आहेस हे सुद्धा विचारलं नाही आणि जातानासुद्धा जातोसुद्धा बोलला नाही. जाऊ दे, हा काय माझा नवरा आहे का म्हणून याने मला सगळ्या गोष्टी सांगायला. मी याच्याकडून उगीच अपेक्षा ठेवते, माझं मला येतं स्वतःचं काम करता. जाऊ दे आता, दिवसभर मी मोकळी, याची आता कटकट नाही. नाहीतर याच्यासोबत या एवढ्या मोठ्या घरामध्ये एकटं राहायचं म्हणजे खूपच अवघड काम वाटतं मला. आता मात्र आरव घराच्या बाहेर ऑफिसला निघून गेलेला होता, म्हणून मीरा खूपच जास्त खुश होती. तिला तर मोकळीक मिळणार होती, पाहिजे तसं वागायला मिळणार होतं, कारण दिवसभर मीराचंच राज्य चालणार होतं. निवांतपणे मॅडम झोपू शकणार होत्या, पाहिजे ते करू शकणार होत्या, निवांत इकडे तिकडे त्या फिरू शकणार होत्या. मीरा आनंदाने पटकन किचनमध्ये जाते. तिलासुद्धा खूपच जास्त भूक लागलेली होती, त्यामुळे तीसुद्धा पटकन स्वतःसाठी सुद्धा ते राहिलेल्या पिठाचे पराठे बनवते.
आणि तिथेच किचनमध्ये बसून ते पराठे खाऊ लागते. खरंच मुगाचे पराठे खूपच छान झालेले होते. ब्रेकफास्ट वगैरे झाल्यानंतर ती सगळं काही किचनमध्ये आवराआवर करते. आता मात्र काय करावे हे तिला समजत नव्हतं. दुपारी तर आरवसाठी जेवण बनवायचं नव्हतं आणि तिलासुद्धा भूक लागली तर काहीतरी बनवायचं असं तिने विचार केलेला होता. ती किचनमधून बाहेर येते. तिला आरवचे कपडे आता वॉशिंग मशीनला लावायचे होते, म्हणून ती डायरेक्ट किचनमधून त्याच्या रूममध्ये जाते आणि बाथरूममधून त्याचे कपडे घेऊन बाहेर येऊ लागते. तेवढ्यात तिचे लक्ष बेडवरती जो आरवचा छान फोटो लावलेला होता त्या फोटोकडे जातो. तो फोटो बघून खूपच सुंदर होता. आरवच्या हातामध्ये गिटार होतं आणि आरव ते गिटार वाजवत होता आणि त्याच्या चेहऱ्यावरती एक भली मोठी स्माईल होती. त्या फोटोला बघून मीराची पावले आपोआपच तिथल्या तिथे थांबतात आणि ती बेडच्या जवळ जाऊ लागते आणि एकटक त्या फोटोकडे बघू लागते. हा माणूस नक्की कसा आहे काहीच समजत नाही. या फोटोमध्ये हा किती छान दिसतोय ना. चेहऱ्यावरती कशाचंच टेन्शन नाही, सगळं काही चांगलंच आहे असं वाटत आहे. या माणसाला गिटारसुद्धा वाजवता येतं का? पण याच्याकडे बघून असं वाटत नाही की याला याचीसुद्धा आवड असेल. याला नक्की वाजवायला येत असेल की फक्त नाटक करून हा फक्त गिटार घेऊन बसलेला आहे, काय माहिती. पण कालपासून मी याच्या चेहऱ्यावर एकदासुद्धा हसू बघितलं नाही. ठीक आहे, त्याला माझा प्रॉब्लेम असेल, माझ्यासमोर हसायचं नसेल, पण कोणाशी कॉलवरती बोलताना किंवा काहीतरी करतानासुद्धा चेहऱ्यावरती हसू नसतं. कायम चेहऱ्यावर एक्सप्रेशन रागीट असतात. या फोटोमधला आरव राज्याध्यक्ष आणि मला कालपासून जो काही आरव राज्याध्यक्ष दिसतो ना, या दोघांमध्ये खूप जमीन आसमानाचा मला फरक वाटतोय. नक्की याचं आयुष्य कसं आहे आणि एवढ्या मोठ्या घरामध्ये हा माणूस एकटा कसा काय राहतोय? मी, श्वेता आणि आई तेवढ्याशा घरामध्ये तिघे राहतो, तरी आम्हाला वाटतं आमचे बाबा आमच्यासोबत असावे किंवा श्वेता नाहीतर आई कुठेतरी बाहेर गेली तर घर किती मोकळं मोकळं वाटू लागतं. मग या माणसाला एवढ्या मोठ्या घरामध्ये शांत शांत वाटत नसेल का? या घरामध्ये कोणीतरी असावं असं याला वाटत नसेल का? आणि या खडूसला स्वतःची अशी फॅमिली नाही का? याचे आई-बाबा या जगामध्ये नसतील का? कदाचित म्हणूनच हा एकटा राहतोय. पण बाकीचे मग फॅमिली, काका, बहीण, भाऊ आणखीन कोणीतरी असतीलच ना. पण मग तरीसुद्धा एकटं राहायची मग काय गरज आहे? एवढ्या मोठ्या घरामध्ये त्यांनासुद्धा राहायला द्यायचं ना. नाही, तो कसं यांना या घरामध्ये राहायला दिली आणि ते लोक तरी इथे कसे राहतील? त्यांच्या रिलेटिव्सना ना यांचं वागणं पटत नसणार. एवढा हा रागीट खडूस दहशतवादी माणूस आहे, मग याच्यासोबत राहायला कसं कोण तयार होईल? म्हणूनच हा दहशतवादी माणूस एकटा राहत असणार आहे. जाऊ दे, या घरात माझं जेवढं काम आहे ना तेवढंच काम केलेलं मला बरं पडेल. मीरा विचार करते आणि आरवच्या रूममधून बाहेर पडते. ती आधी सगळी काही कपडे वॉशिंग मशीनला लावते आणि परत सगळ्या काही घराची साफसफाई करू लागते. एवढं मोठं घर होतं, मग साफसफाई तर करावी लागणारच होती.
झाडू मारायचा, सगळी काही नीट स्वच्छता ठेवायची, प्रत्येक गोष्ट जिथल्या तिथे ठेवायची हे तिचं कामच होतं. मीराला तिची ही सगळी काही कामं करायला साधारणपणे साडा बा साडेबारा वाजलेले होते. आता मात्र सगळे काम झाल्यावर काय करावे ते तिला समजत नव्हतं. तिला दिवसभर कामाची सवय होती, पण आता फक्त बसून काय करायचं हाच ती विचार करत होती. तिला या एवढ्या मोठ्या घरात अजूनही मीराला असं वाटत होतं की जणू कुणीतरी तिला कोंडून ठेवलंय. सगळीकडे शांतता, फक्त तिच्या मनातच विचारांचा गोंधळ. बोलायला कोणीच नव्हतं. आरव होता खरं, पण त्याच्याशी बोलावं तरी काय? त्याचं बोलणं थोडंसं थंडगारच वाटायचं. कुठे आपुलकीचा ओलावाच त्याच्या बोलण्यामध्ये नव्हता. फक्त ऑर्डर देणं एवढंच आरव बोलायचा आणि हो सर एवढंच मीराचं बोलणं असायचं. तिचं मन पुन्हा भरकटलं. काल तिने येताना एक नजर टाकली होती. बाहेर एक मोठं गार्डन होतं. तेच गार्डन तिच्या मनात पुन्हा पुन्हा उमटलं. मीरा मनाशीच बोलते, मी गार्डनमध्ये नाही का जाऊ शकत? तिथे मोठमोठी झाडं होती. त्याच्या सावलीखाली बसायला किती शांत वाटेल ना? गार वाऱ्यात बसून थोडंसं मन हलकं होईल. ती स्वतःशीच हसली. कधी कधी आपल्यालाच आपल्याला आधार द्यावा लागतो. आरव काही बोलेल का मी तिथे गेल्यानंतर? नाही, तो कशाला काही बोलतोय? पण मी गेले तर काय बिघडतं? या विचारानेच मीरा उठते, दरवाजाकडे वळते आणि स्वतःलाच ताकद देत बाहेर पडते. गार वारा तिला अलगद स्पर्शून गेला. लांबूनच मीराच्या नजरेला एक मोठं आंब्याचं झाड पडलं होतं. झाडावर भरपूर टपोरे आंबे लटकत होते. उन्हाळा असल्यामुळे झाडं फुलल्या रूपात होती आणि त्यात हे आंब्याचं झाड पाहून तिच्या तोंडाला पाणी सुटलं. ती हळूहळू त्या दिशेने चालू लागती. झाडाखाली बसून थोडा वेळ निवांत वाटावं असं तिच्या मनात आलं. ती झाडाजवळ पोहोचली आणि आंब्यांनी भरलेलं ते झाड मीरा अगदी निरखून पाहू लागली होती. या एवढ्या मोठ्या आंब्याच्या झाडाखाली बसायला किती शांत वाटतंय ना? ती थंडगार झुळूक, वरती लटकणारे टपोरे आंबे, सगळं अगदी स्वप्नासारखं. या उन्हाळ्यात घरातल्या एसीपेक्षा इथलं निसर्गाचं गारव्याचं वातावरण खऱ्या अर्थाने हवं हवंसं वाटतंय. एवढ्या मोठ्या बंगल्यातही जे समाधान मिळालं नाही ना, ते इथल्या झाडांच्या सावलीत मला मिळत आहे. खरंच निसर्गाच्या सानिध्यात असं काहीतरी वेगळं सुख आहे. मीरा हसतच स्वतःच्या मनाशी बोलते आणि वरती आंब्याच्या झाडाकडे बघू लागते. तिला त्या आंब्याच्या झाडाखाली खूप छान वाटत होतं. या झाडाला किती भारी आंबे लागलेत ना, अगदी टपोरे, आणि झाडावरच रंगही धरायला लागलेत. थोडाफार तांबूस रंग तर वरून दिसतोय. पण आश्चर्य म्हणजे इथे कोणी लक्षच देत नाही का? हा हाय व्होल्टेज, त्याला दिसत नसेल का हे झाड? आंबे काढत नसेल का हा? मीरा आपल्याच विचारात हरवलेली होती. त्या झाडाखाली बसून जर एक कच्ची कैरी तोडली आणि तिला छान तिखट मीठ लावून खाल्ली तर काय मज्जा येईल ना? या झाडाखाली जर एखादी जुनी खाट असती किंवा झोपाळा, ती मनाशी विचार करते. मग नुसतं वर आकाशाकडे पाहत निवांत झोपणं किती मस्त वाटत असेल ना? मीरा फक्त त्या झाडाखाली निवांत झोपल्यानंतर किती छान वाटेल याची स्वप्न बघत होती.
झाडाची सावली, थंड वारा, आंब्याचा सुगंध हे क्षण तिच्यासाठी त्या मोठ्या बंगल्यापेक्षा लाख मोलाचे होते. झाडाला इतके टपोरे आंबे पाहून कोणाचाही मोह टळला नसता आणि तोच मोह मीरालाही झालेला होता. झाडाच्या एका फांदीवर चार ते पाच आंबे अगदी झुलत होते आणि ती फांदीसुद्धा थोडीशी खाली झुकलेली होती. अगदी ती फांदी मीराच्या हाताला येईल अशी ती फांदी झुकलेली होती. हे आंबे तर माझ्या हाताला येतील असे आहेत, ती मनाशीच म्हणते आणि उड्या मारून आंबे तोडण्याचा प्रयत्न करू लागते. जसं ती झाडाच्या फांदीला स्पर्श करते तसं अचानक एक जोरदार सायरनसारखा आवाज जोरात होतो. मीरा पटकन दचकते. क्षणातच काही बॉडीगार्ड्स तिथे पळतच येतात. मीरा घाबरलेली होती. तिचं मन अडकल्यासारखं झालेलं होतं. सगळे बॉडीगार्ड्स तिच्या समोर उभे राहतात, पण कुणीच तिच्या डोळ्यात डोळे घालून बोलत नाही. सगळ्यांच्या नजरा खालीच होत्या. त्यातलाच एका जर एक बॉडीगार्ड पुढे येतो आणि जरा धीटपणे म्हणतो, मॅडम, तुम्ही इथे काय करत आहात? मीरा गोंधळून उत्तर देते, मी म्हणजे इथे गार्डनमध्ये थोडा वेळ थांबायला आले होते. आंबे दिसले म्हणून फक्त एक आंबा घेते. त्यावर तो बॉडीगार्ड शांतपणे पण कठोर आवाजात बोलतो, हे बघा मॅडम, सरांच्या परमिशनशिवाय तुम्ही इथे येऊ शकत नाही आणि कोणत्याही झाडाला हात लावायलासुद्धा तुम्हाला परवानगी नाही. मॅडम, तुम्ही प्लीज आंबे अजिबात घेऊ नका. हे ऐकून मीराच्या कपाळावर आता आठ्या आठ्या उमटलेल्या होत्या. ती न बोलता काही क्षण त्याच्याकडे बघतच राहते. मग म्हणते, का का मी आंबे घ्यायचे नाहीत? हे तर आंबेच फक्त आहेत ना? हे निसर्गाचं देणं आहे. त्यांचं काय खास आहे? झाडाने दिलेलं हे फळ आहे, त्यावर कुणाचा अधिकार असावा? झाड जरी त्यांचं लावलं असेल तरी फळे या झाडाने दिलेली आहेत. निसर्गाच्या देणगीनं आलेलं आहे हे. बोलता बोलता ती पुन्हा एकदा झपकन उडी मारते आणि दोन तीन आंबे स्वतःच्या हाताने तोडते. मॅडम, तुम्ही तो आंबा आम्हाला द्या प्लीज. सरांना जर कळलं तर ते खूप रागवतील. बॉडीगार्ड थोड्या घाबरलेल्या स्वरातच म्हणलेला होता. तेच मीरा थोडी चिडून म्हणते, अरे का ओरडतील ते? आंबा तोडलाय, काही गुन्हा नाही ना केला मी, आणि त्यांना कळणारसुद्धा नाही आणि तुम्ही तर काही सांगणार नाही ना, बरोबर ना? ती थोडं हसतच पुढे म्हणते, तेरी भी चूप और मेरी भी चूप. मॅडम प्लीज हात नका लावू झाडाला. का पण, हे काही विजेचा खांब नाही आहे ना? ती चिडूनच म्हणते. बॉडीगार्ड हात जोडत म्हणतो, मॅडम प्लीज, सरांची ऑर्डर आहे, कुणीही त्यांच्या परवानगीशिवाय या झाडाला हात लावायचा नाही. त्यांना फार प्रेम आहे या झाडावरती. प्लीज मॅडम, आमचं ऐका. हे बघा, तुम्ही माझं ऐका. हे झाड आहे, गर्लफ्रेंड नाही त्यांची. मीरा खळखळून हसत म्हणते, आणि प्रेम आहे म्हणून काय झालं? झाडावर बोर्ड लावला आहे का, प्लीज do not touch, सरांचं हे फेवरेट झाड आहे.
मीराचं हे बोलणं ऐकून बॉडीगार्ड एकमेकांकडे बघून गोंधळलेले होते. एकाने हळूच खांदा उडवला. खरं तर त्याला मीराचं हे बोलणं ऐकून अजिबात हसू आवरत नव्हतं, पण दुसऱ्याने त्याच्या खांद्यावर हात मारतच गप्प बसवलं, शांत म्हणत. मीरा त्या आंब्याकडे पाहत पुन्हा म्हणाली, हा बघा, इतका सुंदर आंबा खाली आलाय. आता ह्याला पुन्हा वर लावणार आहात का तुम्ही? त्यापेक्षा मी खाते ना. मीरा हसत बोलते. तेच पुढे बॉडीगार्ड बोलतो, मॅडम हे हे तुम्ही सरांना विचारूनच. बॉडीगार्ड पुढे काही बोलणार तेवढ्यात परत मीरा बोलते, अहो एवढं काय घाबरताय तुम्ही तुमच्या सरांना? मीराने चेहरा अगदी गोंधळलेल्या बॉडीगार्डकडे फिरवत म्हटलं, हे बघा, ते आता ऑफिसमध्ये आहेत ना, म्हणजे ते इथे नाहीत. आणि तुम्हाला वाटतंय का त्यांनी आंब्याची मोजदाद करून ठेवले, एक दोन तीन असा हिशोब ठेवला आहे का की आंब्यांना सिरियल नंबर दिलेत, आंबा क्रमांक एकशे सत्तेचाळीस चोरीला गेलेला आहे असं ते सी सी टी व्हीवर बघून ओरडतील का? नाही ना. बॉडीगार्ड नुसते तिच्याकडे बघतच राहिले. एकाने तर डोळा मिचकावून झाडाकडे पाहायला सुरुवात केलेली होती. बघा ना, मी कालच इथे आले, मला तरीही त्यांची अजिबात भीती वाटत नाही. आणि तुम्ही इथे वर्षानुवर्षे काम करत आहात ना, मग अजिबात त्यांना घाबरायचं नाही. सर काय देव माणूस आहेत का वरून सगळं काही कोण काय करतंय कोण काय करत नाही हे बघायला? हे बघा, त्यांना काहीही समजणार नाही, तुम्ही नका काळजी करू. मग ती हळूच पुढे झुकते आणि बोलते, बरं ऐका, मी आंबा तोडला आहे ना, हे त्यांना तुम्ही अजिबात सांगायचं नाही बरं का. आपलं हे सिक्रेट आहे, समजलं? आणि हां, एक भारी प्लॅन आहे माझ्याकडे. जेव्हा आंबे पूर्ण पिकतील ना आणि तुमचे सर ऑफिसला गेलेले असतील ना, तेव्हा आपण सगळेजण मिळून आंबे हे तोडूया. आणि ती हसून पुढे बोलते, आणि मस्त ना आपण आमरस बनवूया. मी बनवेन ना घरगुती रेसिपी. आणि इथेच या झाडाखाली एक झोपाळा टाकूया किंवा खाट वगैरे टाकूया आणि आपण सगळेजण आमरस पार्टी करूया, तुमच्या बॉसला न सांगता. इकडे मात्र बॉडीगार्ड्स काहीच बोलत नव्हते. जणू त्यांच्या तोंडाला कुलूपच लागलं होतं. मीराने दोन तीन आंबे हातात घेतले आणि मिश्किल नजरेने त्यांच्याकडे बघितलं. खरं तर मला इथे बसून आंबा खायचा होता, पण आता तुम्ही सगळेजण सरांचं भूत घेऊनच बसलेला आहात. पण आता मी या आंब्याला चटणी मीठ लावून खाणार आहे. हवं असल्यास पाठवते तुमच्यासाठी मी एक वाटी. तिचं हे वाक्य ऐकून एक बॉडीगार्ड घाबरतच म्हणतो, नाही नाही नको, खरंच नको, सरांना कळलं तर. बस करा हो आता, मीरा हसत म्हणते, इतकं काही सरसर करता, त्या काय हिडन कॅमेऱ्यातून आंबा पाहत बसलेत की काय? मग ती त्या फांद्या खालूनच सरळ घरात निघून जाते. हातात आंबे आणि तोंडावर विजयी तिच्या हास्य होतं. इकडे मात्र बॉडीगार्ड फारच घाबरलेले होते. इकडे मात्र एका बॉडीगार्डच्या हातामध्ये वॉकीटॉकी खळबळत होता. सर, मीरा मॅडम झाडाजवळ आलेल्या होत्या आणि त्यांनी आंबेसुद्धा तोडलेले आहेत. थोड्या वेळाने एक फक्त शांत थंड उत्तर आलेलं होतं, मी ऐकलं. तेच मीरा घरात येऊन आंबे टेबलवरती ठेवते. तिच्या चेहऱ्यावरती अजूनही थोडं मिश्किल हास्य, पण मनात कुठेतरी हलकीशी खळबळ होती. ती स्वतःलाच म्हणते, काय यार ही माणसं आहेत, उगीचच त्याला घाबरत असतात. काय एवढं घाबरण्याचं कारण आहे? एवढं मोठं घर, इतकी मोठी जागा आणि एवढं गारगार आंब्याचं झाड, पण लोक इथे मुक्तपणे श्वाससुद्धा घेता येणार नाही असं वागतात. सारखं सर सर, एवढं का घाबरतात सगळे त्यांना? ती स्वयंपाकघरात जाऊन तिखट मिठाची वाटी घेऊन येते. एका कच्च्या कैरीला फोडते, त्यावर तिखट मीठ पसरवते. पहिला घास घेताच तिच्या चेहऱ्यावर आनंदाचं हास्य उमटतं. आ हा हा, हे असं सुख कुठे मिळतं? चला गाईज, आजचा भाग कसा वाटला नक्की भरभरून कमेंट्स करून सांगा. आजचा भाग थोडासा गमतीशीर होता बरं का. बाकी तुम्ही आंबे खाल्ले का? आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे. आपली मीरासुद्धा आंबे खात आहे. तुम्ही खाल्ले की नाही नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. Bye, take care. पुढचा भाग उद्या प्रकाशित होईल. आणखीन एक पुढचा भागसुद्धा थोडासा मजेशीरच असणार आहे, त्यामुळे असंच वाचत राहा, ऐकत राहा.